नमस्कार. महाराष्ट्रातल्या संत पंत तंत काव्याच्या मध्ये पंत काव्यामध्ये कूटश्लोकाची रचना फार प्रसिद्ध होती. कूटश्लोक म्हणजे असे कठीण कठीण शब्द टाकून, पर्यायी शब्द टाकून काव्याची रचना केली जायची. अलिकुल वहनाचे वहन आणीत होते, शशिधर वहनाने ताडिले मार्गपंथे, नदीपती रिपुजाचा तात भंगोनी गेला, रविसुत महिसंगे फार दुःखित झाला. ओळखा काय असं म्हटलं की ओळखताना अवघड व्हायचं, कारण प्रत्येकाचा एक वेगळा अर्थ आहे, प्रत्येक ओळीच्यातून एक वेगळाच अर्थ ध्वनित होतोय. अली भुंगा, कुल भुंग्याचं कुल, वहन भुंग्याचं वाहन, कमळ कमळाचं वाहन, पाणी अलिकुल वहनाचे वहन आणीत होते, ती पाणी आणत होती. शशी चंद्र, धर शशीधर महादेव, वहनाने शशीधराचं महादेवाचं वाहन, नंदी बैलानं मारलं, नदी आपली वाहती नदी, नदीपती सागर, नदीचा पती सागर, रिपू शत्रू, सागराचा शत्रू अगस्त्य, अगस्त्यचे वडील, अगस्त्य ऋषीचा जन्म माठातून झालाय, माठ म्हणजे ज्यातून पाणी आणत होती ती, तो पडला. रवी सूर्य, सूत पुत्र, सूर्य पुत्र, कर्ण म्हणजे कान माझ्यासोबत दुखावला गेला. इतकी अशी कठीण रचना त्या कूटश्लोकांची असायची आणि त्याला जो सोपं करून सांगतो ना तो हुशार असायचा. मी अशीच हुशारी करतोय. सोनम वांगचुकचे कूटश्लोक तुम्हाला उलगडून सांगतोय. सोनम वांगचुक देशप्रेमी, देशद्रोही, पर्यावरणवादी या सगळ्याचा विचार व्हायला हवा. सोनम वांगचुकनी ते काय बर्फाचा स्तूप तयार करावा आणि त्या स्तूपाचं पाणी साठवावं, म्हणजे दुष्काळाच्या काळामध्ये पाणी वापरात येतं, पाण्याचा तलाव निर्माण होतो, हा एक शोध लावला आणि त्यातून लद्दाख आणि लेह परिसराला बऱ्यापैकी आधार मिळाला वगैरे वगैरे. हे सगळं झाल्यावर तो पर्यावरणवादी आहे असं म्हटलं जाऊ लागलं. हा पर्यावरणवादी माणूस पाकिस्तानात जातो, डॉन नावाच्या वृत्तपत्राने केलेल्या आयोजित केलेल्या सेमिनारमध्ये सहभागी होतो आणि तिथून व्हिडिओ टाकतो. जरा ऐका.
Hi friends, I'm here in Islamabad attending the Climate Change Conference Breathe Pakistan, organized by Dawn Media in Pakistan, and I presented my views on what can be done in the high Himalaya.
Pakistan आणि भारतातलं पर्यावरण कसं आहे, वातावरण कसं आहे याची ज्याला पूर्ण कल्पना आहे तो माणूस सहा महिन्यापूर्वी म्हणजे अगदी आपल्यावर तो हल्ला होण्याच्या आधी पाकिस्तानात जाऊन येतो आणि तिथे तिथलं पर्यावरण नीट राहावं यासाठीचे प्रयत्न करतो.
एवढंच नाही तर युनुस खान नावाचे जे बांगलादेशचे सत्ता उलथवून टाकलेले पंतप्रधान आहेत आले झालेले, त्यांनाही भेटून येतो. म्हणजे हा पाकिस्तान, बांगलादेश यांच्याशी संबंध ठेवून असतो. आणि आता एक व्हिडिओ दाखवतोय ज्यात तो म्हणतोय की नेपाळ, बांगलादेश, श्रीलंका याच्यामध्ये जे झालं ते भारतातही होऊ शकतं. स्थानिक भाषेत आहे पण नेपाळ, बांगलादेश हे वाक्य आपल्याला कळतील. बघा,
ཐག བཅད པའི འགྱུར བྱ ཡོང ཅེས ཟིན ནོ། Nepal la yongste do, Bangladesh la yongste do, Sri Lanka yongste do, mimang se gyurja kyonga noktene.
पाहिलं. आता तरीही आपण या सोनम वांगचुक यांना भारतीय व्यक्ती आणि भारतातला चांगुलपणा जपणारा माणूस म्हणून बघायचं असेल तर अजून काही माहिती सांगावी लागेल. कूटश्लोक उघड करायचेत ना आपल्याला. या सोनम वांगचुक यांच्या दोन तीन संस्था, कंपन्या, संघटना काय ते म्हणूया आपण. एकीचं नाव आहे एच आय ए एल, दुसरीचं नाव आहे शेशवान आणि तिसरीचं नाव आहे सेकमॉल. या सोनम वांगचुक यांच्या कंपन्या आहेत. यातल्या सेकमॉल या कंपनीला विदेशी निधी घेण्याचा लायसन प्राप्त आहे, तर एच आय ए एल ला विदेशी निधी घेण्याचं लायसन प्राप्त नाही आहे. आपण मागच्या व्हिडिओत म्हणालो होतो ना की हा विदेशातून निधी घेतो वगैरे वगैरे सगळं, ते लायसन प्राप्त नाही आहे. आता या माणसाच्या एच आय ए एल या कंपनीच्या मध्ये एकदा सहा आणि एकदा पंधरा करोड रुपये निधी म्हणून प्राप्त होतात. लायसन नाहीये तरी प्राप्त होतात. कंपनीत आल्याची नोंद दिसते, कुठून आलाय त्याचा उलगडा होत नाही कारण लायसन नाही. मग हा पैसा शेषवान नावाच्या कंपनीमध्ये ट्रान्सफर केला जातो, म्हणजे एच आय एल कडून शेषवानकडे. कशासाठी केला, काय केलं, याला मोटिवेशन कंपनी आहे, कसलं मोटिवेशन आहे, कशाबाबतचं मोटिवेशन आहे, आणि या दोन्ही कंपन्यांचा मालक, संघटनांचा मालक एकच काय, हा प्रश्न आपल्याला नाही का पडत? हे उघड केलं पाहिजे जरा, या कूटश्लोकांना उलगडलं पाहिजे. मग हा पैसा येतो कुठून याचं एक नवीनच तंत्र आपल्याला सापडतं. काय आहे, सॅकोमॉल नावाची जी कंपनी आहे, सॅकमॉल, सेकमॉल, काय त्याला वेगवेगळे उच्चार आहेत भिन्न भिन्न भाषेप्रमाणे, या कंपनीला फंडिंग करणारा सोर्स कोणता असेल तर तो आहे Dan church aid. Dan church aid या संस्थेकडून, कंपनीकडून सॅकमॉलला पैसे येतात. बरं, हे डॅन चर्च एड काही का असेना देत असेल पैसे.
मग थोडं पुढे जावं लागतं. नदीपती रिपुजाचा, नदीचा पती सागर, सागराचा शत्रू, ज्याचा तात पिता, असं जरा बघत जावं लागतं. मग या सॅकमोलला पैसे देणारी डॅन चार्च चर्च एड ही कंपनी असेल तर याला पैसे कुठून मिळतात? का यांनी पैशाचं झाड लावलंय? याला पैसे मिळणारा एक फाउंडेशन आहे, ते म्हणजे ओपन सोसायटी फाउंडेशन. आता हे ओपन सोसायटी फाउंडेशन कोणाचं आहे? तर हे ओपन सोसायटी फाउंडेशन महापरमादरणीय परमादरणीय जॉर्ज सोरोस साहेबांचं आहे. या जॉर्ज सोरोस साहेबांच्या ओपन सोसायटीमधून पैसे जातात डॅन चर्च एडमध्ये, डॅन चर्च एडमधून जातात सॅकमॉलमध्ये आणि ते पैसे मिळतात सोनम वांगचुक यांना. मग काय, करोडो रुपयाचा निधी मिळाला की भडकवत राहा. ते पाहिलं आपण, पाकिस्तान जाणे, बांगलादेश जाणे, इथे होण्याची अपेक्षा व्यक्त करणे. मग अशा माणसांचं एक नेटवर्क उभं राहू लागतं. एक व्हिडिओ दाखवतोय, ज्या व्हिडिओत तुम्हाला देहरादून मधल्या उत्तराखंड मधल्या आंदोलनात बोलणारा एक माणूस दिसतोय आणि तो लेह लडाखमध्ये सोनम वांगचुक यांच्या मागे दिसतोय. बघा,
पेपर चोर, पेपर चोर, उत्तराखंड के पेपर चोर, पेपर चोर, पेपर चोर, उत्तराखंड के पेपर चोर,
पाहिलं? हे असं आहे. या सगळ्यामध्ये सोनम वांगचुक लद्दाखच्या लोकांना भडकवतात कसे हे तुम्हाला दाखवायला पाहिजे. मग नेहमीच चीनमधून घुसखोर येतात तेव्हा लेह लडाखची लोक यांना रोखतात वगैरे वगैरे असल्या गोष्टी बोलतात. पण आता आम्ही नाही रोखणार, आता आमचा विचार कोणीच करत नाही तर का बरं आम्ही रोखायचं, ही असली भाषा पण बोलली जाते. जरा तेही ऐका.
यहाँ के एक फेमस कॉमेडियन हैं जिन्होंने कहा कि जब चीन घुस आता है तो लद्दाख के लोग जान देकर रोकते हैं, मगर अब अगर भारत सरकार हमारे लिए कुछ नहीं कर रहा है तो अगली बार वो आए तो हम उनको रास्ता दिखाएंगे, हम रोकेंगे नहीं, हम जान क्यों दे जब हमारा कोई संरक्षण नहीं हो रहा है.
ऐकलं? बरं, हे सगळं मी एकटा सांगतोय असं नाही, पोलीस अधिकारीही सांगतात, तेही ऐका.
सोनम वांगचुक का है, अगर आप देखें इनका प्रोफाइल और एक इनकी हिस्ट्री रही है, ये सारा कुछ आपको यूट्यूब में अवेलेबल होगा. जिस किस्म से इंस्टिगेशन वाली उन्होंने बातें की हैं, अरब स्प्रिंग की बात की है या नेपाल या बांग्लादेश या श्रीलंका की जो इंस्टिगेट करने के लिए उनका एक अपना एजेंडा है. जहाँ तक आपकी फॉरेन फंडिंग की बात कर रहे हैं, उसके ऊपर ऑलरेडी प्रोसेस चल रही है. एफ सी आर ए की वायलेशन का कितना वहाँ पे है. हमने पिछले दिनों जब चलो इस प्लेटफॉर्म में बता देता हूँ, हमने एक पाकिस्तान पी आई ओ भी पकड़ा था जो इनके साथ आ, उनकी रिपोर्टिंग करके अक्रॉस भेज रहा था, उसके भी एक हमारे पास रिकॉर्ड है। हमारे पास इनकी जो विजिट्स हैं, जैसे पाकिस्तान में डॉन की इवेंट इन्होंने वहाँ पे जाके किया, उसके बाद बांग्लादेश में, तो ये सारा एक बड़ा बहुत बड़ा क्वेश्चन मार्क है इनके ऊपर। और इसके बीच में डिफरेंट एजेंसीज जो हैं जिनका ये काम है वो ऑलरेडी इसमें इन्वेस्टिगेशन कर रही हैं और इसमें एक्शन लेंगी।
झालं, कळलं? मध्ये एका वीस रुपयाच्या नोटेवर का दहा रुपयाच्या नोटेवर सोनम बेवफा है, आडनाव वेगळं होतं, असं लिहून ठेवलं होतं आणि ती नोट प्रचंड व्हायरल झाली होती. म्हणजे नोटेचा फोटो प्रचंड व्हायरल झाला होता. म्हणजे जेवढ्या वेळेला ते शेअर केलं गेलं तेवढ्या दहाच्या नोटा असत्या तर तो माणूस कोट्याधीश झाला असता, ज्याला कोणाला लिहून पाठवलंय तो. तसं हा सोनम बेवफा आहे हे व्हायरल व्हायला वेळ नाही लागणार, कारण हे सगळं उघड होत आहे. नमस्कार.